नमस्कार मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे एकटी चाळ पडायला आली म्हणून तिला घर सोडावं लागलं तशी नोतीसच आली तशी नांती बिराडं कमीच होती बाकी बंदधारणा कुलपच जास्त होती ती लग्न होऊन या चाळीत आली तेव्हा चांगली गजबजलेली चाळ ही हिला कधी अशी अवस्था प्राप्त होईल वाटलंच नव्हतं हिचंही नांतघर होतं एक एक करत प्रत्येकजण आपला मार्गधरत चालते झाले रेशन कार्डवरची नावं कमी झाली शेवटी कपाळावरचं कुंकूही उतरलं एक दिवस ही एकटी उरली दगड विटांची चार टेकीस आली पणही अशीच ठाम सगळं पचवायला तयार असल्यासारखी दिवस रात्र तिला सगळं सारखंच किती वेळा घरातला दिवाही लावायची नाही रात्री स्वतःची परीक्षा घ्यायची बघूया हे घर आपल्या किती ओळखीचं आहे म्हणत अंदाजाने घरात चालायची मोजक सामान होतं गरजा कमी करत आणल्या होत्या सुखदुःख सुद्धा कमी करत आणली होती भूक तहानेवर संयम राखला होता पण जगण्यात निराशा नव्हती मोडकळीस आलेल्या चाळीच्या वरांड्यात कधीचा लावलेला चिनी गुलाब तगला होता फावल्या वेळात ती त्याची मशागत करायची चार दोन दिवसांनी एखादं फूल यायचं ते कधीच्या पुसट झालेल्या गणपतीच्या तसबिरीला मनापासून व्हायची एक उदबत्तीचा पुडा सहा महिने पुरायचा कारण फार सुगंधही सोसायचा नाही एक उदबत्ती चार चार दिवस चालायची नोटीस पाठवण्यापुरती लोकांच्याही चाळ लक्षात होती गेली चार वर्ष पावसाळा आला की नोटीस डकवायला ऑर्ड ऑफिसमधली माणसं यायची तळमजल्यावर लॉन्ड्री होती तो भैया मग त्यांच्याशी बोलायचं तेवढ्याच काय तो संवाद या चाळीत ऐकू यायचा नाही म्हणायला कुठूनचा एक बोका रोज हिच्या हातची पोळी खायला यायचा त्याच्यासाठी म्हणून ती रोज पोळ्या लाटायची त्याचा हिस्सा हो तो खाऊन जायचा खाऊन झाले की वळून बघायचंही नाही आपण चाळ सोडल्यावर त्याचं कसं होणार ही चिंता तिला लागून राहिली होती जणू काही हिच्या घरच्या एका पोळीवर तो जिवंत होता मांजराची जात टनाटन उड्या मारत कुठे कुठे जात असेल त्यासाठी मांजराची जात कशाला हवी माणसं काय वेगळी वागतात टनाटन उड्या मारताना दिसत नाही पण त्यांनाही दाही दिशा खुल्या असतात हीच एक अशी होती जी या चाळीशी बांधली गेली होती यावेळीस नोटीस घ्यायला सुद्धा ती एकटीच होती लॉन्ड्री बंद होऊन दोन महिने झाले होते सकाळपासून रिप रिप पाऊस सुरूच होता त्यात नोटीस घेऊन माणूस आला त्याने सवयीने नोटीस तळमजल्यावर ढकलली आणि मुद्दाम हिला भेटायला निखळलेला मोडका जिना चढून वर आला म्हणाला तुम्ही मुदतीचा अर्ज करू शकता मी सांगेन साहेबांना तिला मुदत या शब्दाचाच उभं आला पावसाने आधीच एक दमट तवंग वास्तूला चढला होता तिच्या अंगावरचे कपडेही ओलसरच होते त्यांना पूर्ण सुकवायला वावच नव्हता स्वयंपाकघराच्या खिडकीतून पाऊस आत येतो म्हणून खिडकी लावून घेतलेली घरात कोंडला गेलेला अंधारही ओलसर भासला तिला मुदत नको वाटली म्हणाली मी सोडते चाळ तुम्ही तुमची कारवाई करा जाणार कुठे हा प्रश्न मनात तसाच लामटवत होतो कारकून चालता झाला आणि जाग आल्यासारखी ही कामाला लागली पावसाची रिपरिप चालूच होती कधीची कुठेशी ठेवलेली छत्री ही हातशी लागेना पण तरी साठवलेल्या पैशातून काही पैसे घेऊन ती खाली उतरली आणि दोन ताज्या भाज्या नारळाची कवट गव्हाचं ताजं पीठ तूप रवा वेलदोडा जे जे सुचेल ते ती घेऊन आली चारी ठाव स्वयंपाक केला गजाननाच्या पुसट तस्बिरीला नैवेद्य दाखवला तसाच त्या अंधारलेल्या वास्तूलाही दाखवला म्हणाली आता आपला ऋणानुबंध संपला मी तुला जपलं की तू मला सांभाळलंच माहीत नाही पण आता पुरे जिथे कधी काळी सहा जण अक्षरशः मांडीला मांडी लावून जेवायला बसायचे तिथे ती, ती आज एकटी बसली आणि यथेच्छ चवीचवीने जेवली कधीची कोणाची कसली भूक तिच्या पोटात उरली होती हे तिलाही माहीत नव्हतं ती जेवत असताना तो रोजचा बोका आला तिने त्यालाही आज ताटलीत पोळी वाढली पोळीवर तूप वाढलं तोही पंक्तीला बसल्यासारखा तिच्याबरोबर पोळी खात बसला, बसला। जेवण आटपली तिने वेळ न घालवता आवरावर केली जे काय सामान होतं ते खाली नेऊन ठेवलं गादीसकट पलंग एकाला देऊन टाकला दुधाच्या घोटासह दूध ताकाचं फडताळं दुसऱ्याला दिलं घरातले कांदे बटाटे बेसन तांदूळ असेच वाटले एक खुर्ची होती ती मोडली होती तिला कोणी हात लावेना आणि वरांड्यातला चिनी गुलाब त्याच्याकडे कोणाचं लक्ष जाईना मग वारीला तुळस घेऊन जातात तशी ती त्या चिनी गुलाबाची कुड्डी घेऊन निघाली खांद्यावर फक्त यजमानानी कधीची आणलेली पर्स होती आणि अंगात तिच्या आईचा जपून ठेवलेला स्वेटर आपण उघड्यावर आलोय याची जाणीव तिला व्हायची होती तिला साचून राहण्याचा कंटाळा आला होता झपाझप चालून तिला तो ओळखीचा परिसर ओलांडायचा होता परिसर तिच्या ओळखीचा होता पण तिला ओळखणारं कोणी नव्हतं घरातून बाहेर पडायचं तिने कधीच सोडलं होतं तिला कोण ओळखणार पण बघते तर तो बोका निमूट तिच्याबरोबर काही अंतर ठेवून चाललेला त्याला बघून ती थबकली आता हा कुठे येतोय आपल्याबरोबर आपण कुठे जाणार हे आपल्यालाच माहीत नाही आणि हा ती स्वतःच्या विचारात अशी गुरपटत असताना एक गाडी तिच्यासमोर येऊन थांबली गाडीतून एक तरुण उतरला आणि भर रस्त्यात तिच्या पाया पडायला वाकला कोणाला आशीर्वाद देऊन सुद्धा तिला बरीच वर्षे झाली होती ती चाचरली तू मला ओळखतोस तिने आश्चर्याने विचारलं तो छानसं हसत म्हणाला म्हणजे काय आपण एका चाळीतले तिला हसायला आलं तोही तिचे भाव ओळखून हसला म्हणाला मी तुमच्याकडेच निघालो होतो माझ्याकडे तिने प्रश्नार्थक नजरेने पाहिलं तो म्हणाला हो आम्हाला जरा सोबतीची गरज आहे माझी बायको प्रेग्नंट आहे आणि माझं फिरतीचं काम कोणी अनुभवी व्यक्ती घरी असेल तर मला तितकाच आधार तुम्ही यायला तयार झालात तर मी माझं भाग्यच समजेन आधार म्हटल्यावर तिला आपण आता उघड्यावर पडल्याची जाणीव झाली असावी तिच्या होकाराची वाट न बघता त्याने गाडीचं दार उघडलं तिच्या हातातली चिनी गुलाबाची कुंडी सांभाळून आपल्याकडे घेतली तो आगाऊ बोका आधी टुणकन उडी मारून गाडीत बसला ती त्याला अरे अरे म्हणत हटकायला गेली तर तो म्हणाला हा आपलाच बोका आहे ती चकित झाली तिला त्याविषयी बोलायचं होतं पण इच्छाच होईना नीतीचा निर्णय समजून ती गाडीत बसली आणि तो बोलायला लागला म्हणाला मावशी म्हटलं तर आवडेल का तर मी शंतनू जठार माझी आई शिक्षिका होती तिचं जनार्दन जठारांशी लग्न झालेलं नव्हतं पण तरी तिने मला जन्म दिला जनार्दन जठार या चाळीचे मालक त्यांनी आईची सोय गरोदरपणात याच चाळीत केली माझ्या जन्मावेळी आई एकटी होती तेव्हा तुम्ही तुमच्या घरच्यांच्या मर्जीविरुद्ध आईच्या मदतीला आलात आणि थोडे थोडके नाही तर सहा महिने तिची काळजी घेतलीत पुढे काकांच्या कायदेशीर पत्नीने आक्षेप घेतल्यावर आम्हालाही चाळ सोडावी लागली पण आई तुम्हाला कधी विसरली नाही शेवटपर्यंत तुमची आठवण काढून ती हात जोडायची म्हणायची त्या माऊलीच्या उपकारातून कशी मुक्त होणार आहे कोणास ठाऊ पण माझी देवाला प्रार्थना आहे की त्या माऊलीला सांभाळ त्या माऊलीला सांभाळ तो बोलत असताना तिचं भोक्याकडे लक्ष गेलं तो जवळीकीने तिला बिलगला होता त्याच्या नजरेत ओळख होती संवाद होता पहिल्यांदी तो चाळीत आला तेव्हा तर तो तसा इवळाचा जीव होता पण तेव्हाही तो तिला असा बिलगला नव्हता तिला त्याविषयीही बोलायचं होतं पण जमलंच नाही तिला अचानक भरून आलं पण रडायची तिला सवय नव्हती तिने नेहमीप्रमाणे श्वासासकट सगळं कोंडून घेतलं आणि तेव्हाच आभाळ उर फुटल्यासारखं धुवादार बरसायला लागलं आणि एका टुमदार बंगलेशी गाडी थांबवत शंतनु म्हणत होता मावशी आपलं घर हो आलं कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा धन्यवाद